आपली प्रेम करण्याची शक्ती कुणीच हिरावून घेऊ शकत नाही. खडकाळ प्रदेशावर पाऊस पडला की तिथं निर्मिती होणार ती शेवाळीचीच. काळी मातीच फक्त योग्य प्रतिसाद देते. प्रतिसाद देणारं मन साथ देणाऱ्या मनाइतकं विशाल असतं. बरसणारा मेघ काळी माती आणि खडक ह्याचा हिशोब मनात ठेवून बरसत नाही. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. एका स्त्रीचं समर्पण फक्त तिच्या पसंतीच्या व्यक्तीसमोरच होऊ शकतं. यानंतर तडजोड हा एकमात्र पर्याय असतो, स्वतःसोबत, समाजासोबत आणि आयुष्यासोबत. सुख मानण्यात असतं. या पृथ्वीवर आपल्याला जी भूमिका वटवायला पाठवायला ती आनंदाने पार पाडली तर सुख वेगळं शोधायची गरज नाही. आयुष्यातील सुंदर क्षण परत येणार नाहीत, पण ते सुंदर नाते आणि प्रेमळ लोकांच्या गहाळ आठवणी कायम हृदयात राहतील. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. कुणाच्या नादात किंवा वादात पडण्यापेक्षा उद्योगात पडा, खूप प्रगती होईल. कारण समाजात दुसऱ्याच्या घराला आग लावून स्वतःचे वांगी भाजणाऱ्यांची संख्या जास्त वाढली आहे. अशा लोकांना ओळखा व चार पावलं दूर राहा. प्रत्येकाच्या आयुष्यात एक व्यक्ती अशी असते जिच्यात त्याचा जीव अडकलेला असतो, जो सोडवता पण येत नसतो आणि त्या व्यक्तीबद्दलच्या भावना इतर कोणाकडे व्यक्त पण करता येत नसतात. प्रत्येक आठवण मनात जपलेली असते, कारण ते नातं आयुष्याच्या अंगणात दिसत नसलं तरी मनात मात्र खूप खोलवर रुजलेलं असतं. ज्यानं वेळ सांभाळली त्यानं नकळत सगळं आयुष्यच सांभाळलं. व्यवसाय सांभाळला, असंख्य माणसं सांभाळली. वेळ सांभाळणं म्हणजेच विश्वास मिळवणं, सुरक्षिततेची हमी देणं. माणसं माणसाच्या जवळ येतात ती विश्वासपोटी, सुरक्षिततेसाठी. जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवाचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्याची ताकद फक्त देवातच आहे. कधी ना कधी आपण इतरांसाठी एक आठवण म्हणून राहणार आहोत, कारण ही आठवण चांगली असेल याचा प्रयत्न करूया. ना कुणाची स्पर्धा असावी, ना कुणाचा द्वेष असावा, ना कुणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, ना कुणाला कमी लेखण्याची गुर्मी असावी. फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. जे भांडल्यावर आधी क्षमा मागतात त्यांची चूक असते म्हणून नव्हे, तर त्यांनी आपल्या माणसावर केलेलं प्रेम गमावण्याची भीती वाटते म्हणून. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वाऱ्याच्या झुळुकीप्रमाणे येतात आणि जातात, पण काही अशी असतात जी मनात जागा घेतात. हीच गोड माणसे जीवनाचा अर्थ सांगतात, ओठांवर हसू फुलवतात आणि अश्रूही पुसतात.
आयुष्यात काहीही झालं तरी कधीच आपल्या आईच्या प्रेमाची तुलना कोणाशी करू नका, कारण या जगात कोणत्याही व्यक्तीचे प्रेम बदलू शकतं, पण आईचं प्रेम कोणत्याही परिस्थितीत बदलत नाही. कुणीही तुमच्या पाठीशी असो किंवा नसो, आपला विश्वास आपल्यासोबत असू द्या. कुणाच्या सहाऱ्याची कधीच गरज भासणार नाही. काट्यांनी भरलेल्या रस्त्याने चालताना मी तक्रार करत होतो पायात चप्पल नसल्याची. समोरून पायच नसलेल्या माणसाला जाताना पाहून जाणीव झाली मी भाग्यवान असण्याची. परमेश्वराने जे जे दिले आहे त्यात समाधान माना, आयुष्य खूप सुंदर वाटेल. लहानपणी आपल्यावर खूप चांगले संस्कार झालेले असतात. मोठेपणी आपल्याला त्याची कारण नसताना लाज वाटते आणि ज्या गोष्टींची लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टी आपण सरासरपणे करून मोकळे होतो. किंबहुना चांगल्या संस्काराची लाज वाटणं म्हणजेच मोठेपण प्राप्त झालंय असं सुद्धा आपण समजतो. दोन तीन तासाच्या भेटीत परस्परांना न दुखवण्याची पराकाष्ठा चालते. सतरा अठरा तास भेटीसाठी वाट पाहण्याचा टॅक्स भरलेला असतो आणि पुन्हा तितक्याच तासांची प्रतीक्षा करायची शिक्षा असते. त्यामुळे चुटपुटत्या भेटीत फक्त एकमेकांना सुखी करण्याची आश्वासन दिली घेतली जातात. निरीक्षणातच दंग असलेले जीव परीक्षणासाठी मोकळे राहतच नाही. माणसा माणसातले हितसंबंध शाबूत ठेवण्यासाठी फार काही करावं लागत नाही. आयुष्यावर मनसोक्त प्रेम असावं लागतं आणि जगण्याची संधी दिल्याबद्दलही नियतीपुढे नतमस्तक होणारा निरहंकारी भाव लागतो. हे ज्याला साधता आलं त्याच्या जीवनाची फुलबाग होते.